त्या त्याच्यात जरी झाल्या ना तरी एवढ्याच येणार त्यांच्या.
हां, हे पन्नास रुपयाचं एक पॅकेट मिळालं तर घेतलं. दहा बारा दिवसाचा चाफा जमा करून ठेवलेला आहे त्याला. बघा झालं, बघा झाड लावून भरपूर. आलास ना जाऊन बाहेर? वाघ्याला सोडले ना, ह्याला जरा त्रास झाला. आता तो ड्रम आहे ना, खेचून खेचून तिथपर्यंत घेतला नव्हता. आता मी असा ह्या साईडला जरा सरकवून घेतला. बेडवर जातो आणि मग ना बाहेर जायला बघतो, मग पट्टा निघतो ना गळ्यातनं लब्बाड. चला, घरातल्या कामाला सुरुवात झालेली आहे. कधीच सुरुवात झाली. आज सगळ्यात आधी ना चूल पेटवली, कारण आज आपल्याला देवपूजा करायची. आमच्या सुवेर संपलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यात आधी पाणी गरम करत ठेवलं आहे. वाघ्या इथे आहे काय जवळ? ह्याचा जीव नुसता वर खाली झाला शेरूचा. चला थोडंसं जरा बागेत फेरी नाही, जागा बघायची आपल्याला.
होईल, इथे टाकला तरी होईल रे.
कुठे
त्या दोन नारळांच्या मध्ये,
कुठे?
त्या दोन नारळांच्या मध्ये.
इथे ह्या साईडला. मग एकदम त्या तिकडे नको.
आता इथे इथे घेतला ना
हां,
तर होईल.
एकदम आड्याजवळ नको, एकदम अंतर आहे ना बरोबर.
अरे इथे घेतला तर होईल. तेच घ्यायचा बरोबर. पाच फूट आहे, हे एवढेच नारळ असेच होणार. त्याला थोडा इकडे घ्यायचा म्हणजे नारळात ही नाही होणार बस.
नको त्या साईडला नको, आड्याच्या नको बाहेर. आड्याच्या बाहेर फांदी नाही जायला पाहिजे.
मग इथे
गुराबिरांची भीती आहे माहिती आहे ना.
मग इथे
चालेल मग इथे चालेल.
फांद्या त्याच्यात जरी झाल्या ना तरी एवढ्याच येणार त्यांच्या.
हां
किती मोठ्या झाल्या ना तरी एवढ्याच.
हां
त्यातून पाच फुटाचं अंतर आहे होणार. हा कसा लावलाय तसं
हां हां चालेल मग.
ह्याला कसं त्याला ह्याला नडत नाही त्यांच्या फांद्या दिसतात त्यांच्या. किती मोठा आलाय, जामला नडते फांदी नाही.
नाहीतर इथे मध्ये घातलं तर मध्ये इथं इथे इथं समोर.
कुठे तिथे नाही होणार, तिथे नडणार. इथे नाही नाही इथे नाही करायचं.
हां मांड नको ना. सूर्य पण मागे कसं दिसतोय फोनमध्ये ते बघा, मागच्या साईडला बघा कसं छान दिसतंय ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आपल्या बागेमध्ये अजून एक झाडाची भर होणार आहे ना आज. म्हणजे झाड बघा आणलेलं तुम्हाला दाखवलं आहे काल, तर ते झाड लावायचं आहे. म्हणजे आत्ता नाही लावायचं, संध्याकाळच्या वेळेस लावायचं आहे. पण जागा आम्ही बघतोय, म्हणजे अंतर ठेवून झाडं लावावी लागतात ना, जागा वगैरे. आणि मेन कसं की लांब नाही लावायचं, आपल्या घराच्या जवळच ते लावायचं आहे, जास्त घराजवळ पण नाही. त्याच्यामुळे सकाळी उठल्यापासून जागा बघायचं काम चाललेलं, म्हणजे आपल्या नजरेपुढे राहील ना असं ते झाड लावायचं आहे. अंजीरचं झाड. हे झाड ना खूप असं महाग मिळतं, त्याच्यामुळे आता इथे हे दोन नारळ आहेत ना समोर, ती जागा फिक्स झाली ना जागा आता.
हा इथेच होणार.
हा ही जागा फिक्स. खड्डा वगैरे आता खाणून ठेवायचा आहे, मग संध्याकाळच्या वेळेस मग लावून घ्यायचं पटकन. चला जाऊया आता आपल्या कामाला सुरुवात करूया. घरातली बरीचशी कामं केलेली आहेत. आज आहे ना ते शेवग्याचं आपलं झाड आहे ना, ते तुम्हाला मी दाखवते नंतरला. मला एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की शेंगा धरल्यात की नाही वगैरे. ते तिकडचं साफ पण करायचं, खूप तिकडचं रान आहे ना, म्हणजे साफ करायचं बाकी आहे, तो कोपरा राहिलेला आहे तसंच. तर आता ते पण करूया.
तर चला जाऊया आपल्या बागेतल्या पण कामाला सुरुवात करूया आणि घरातला पण. आज घरामध्ये नाश्ता आमच्याकडे चटपटीत बनणार आहे. ब्रेडचे पकोडे बनवायचे. बरं म्हणजे बरेच दिवस झाले खाल्लेले नाहीत ना, तर थोडीशी मी तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे बटाटे वगैरे उकडून ठेवलेले आहेत, चटणी वगैरे आपल्याकडे रेडी आहे. म्हणजे जास्त अशी काही मेहनत नाही करायची, थोडंसं फक्त करायचं आहे. आता मी गॅसवर दूध ठेवून येऊन आलेली आहे आणि बागेच्या चिकन ठेवलं आहे गरम करायला. पहिला आधी त्यांचं करून घेते आणि मग जाऊया बागेमध्ये. मसाला आणलेला आहे, कालच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवला की नाही मला वाटतं नाही दाखवलं आहे. मिरच्या वगैरे आणलेल्या आहेत, त्या पण मला आता वाळत घालायच्या आहेत. म्हणजे मसाला रेडी करायचा आहे, गरम मसाला वगैरे. भरपूर मिरच्या महाग आहेत ह्यावर्षी, म्हणजे आत्ता सुरुवात आहे. अजिबात पैसे कमायला म्हणजे पैसे अजिबात कमी करायला मागत नाही कोण, इतक्या मिरच्या की नाही महाग झाल्या आहेत. गरम मसाला तर आधीच महाग आहे खूप, तरी पण आणलं आहे. बघू आता जेव्हा बनवीन ना मसाला त्यावेळेस तुमच्याशी मी शेअर करीनच. हां, हे बघा, ही जमीन आहे ना भाजलेली पण आहे. ते मागे ना केर कचरा सगळा होता ना, केर कचरा म्हणजे काय बागेतलाच पालापाचोळा तिकडे झा जाळलेला आहे, त्याच्यामुळे जमीन छान अशी भाजलेली आहे. तर इथेच खड्डा पाडूया, संध्याकाळच्या वेळेस लावून घ्यायचं. अर्धं काम आता केलं की संध्याकाळी जरा सोपं जाईल ना लावताना. अजून आम्हाला एक झाड हवं आहे, तुती तुती बोलतात त्या झाडाला, ऐकलं का? ब्लॅकबेरीला. खड्डा किती मोठा हवा आहे?
दोन बाय दोनचे खड्डे मारायचे आता लक्षात आहे.
दोन बाय दोन. चला बाबा, झाडं अजून एक झाड लावायचं आहे, मग आपली बाग पूर्ण झाली. मग आपल्या ज्या इच्छा आहेत ना झाडांच्या त्या सगळ्या पूर्ण करायच्या. म्हणजे सगळ्या प्रकारची झाडं आपल्या बागेमध्ये असायला पाहिजे, प्रत्येकी एक एक. आणि गरम मसाले पण लावायचेत आम्हाला, पण आपल्याकडे बघा अजून काय सावली नाही, आपली झाडं अजून लहान आहेत. जेव्हा आपल्याकडे सावली होईल ना, झाडं मोठी होतील त्यावेळेस मग गरम मसाले पण लावायचे. काळी मिरी वगैरे सगळं, जायफळ. आता सध्या दोनच लावलेत ना आपण गरम मसाले,
गरम मसाले झाडाला सावली लागते ना.
सावली लागते ना तर ती रोपं ना मरून जातात. आता सध्या आपण तमालपत्र आणि ऑल स्पायसेस अशी दोनच झाडं लावलेली आहेत. ती पण जगवताना खूप नाकी नऊ आलेत त्यांना हे करताना, कारण ऊन भरपूर येते. काय गॅस बारीक कर जरा, कडू देत, आली मी. कधी मिल्कशेक बनवायचा?
आता.
स्ट्रॉबेरीचा? आता तुझं दूध पितो आणि परत मिल्कशेक पण.
हा मग काय?
हां, नंतरला बघूया दुपारच्या वेळेस. दुपारी चालेल ना उन्हातनं. त्याला स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक हवा आहे बनवून. तुम्हाला मी दाखवते आणलेली स्ट्रॉबेरी. काल आम्ही कुडालला गेलो होतो ना, तर तिथे आम्हाला मिळाली. आणि जवळजवळ मला असं वाटतं की तीन चार वर्षानंतर गावी आल्यापासून नाही आहेत ना कुणाल स्ट्रॉबेरी आपण खाल्लेली. ही बघा, हे पन्नास रुपयाचं एक पॅकेट मिळालं तर घेतलं, दोन पॅकेट घेतलेले आहेत. ते कुणाला आवडते स्ट्रॉबेरी. आपल्या इथे नाही मिळत ना आपल्या मार्केटमध्ये?
काय माहिती
नाही नाही, आमच्या तराळ्यात नाही मिळत, मी ते बघितलेलेच नाही आहे. आता त्याला मिल्कशेक बनवून हवा आहे ह्या स्ट्रॉबेरीचा, त्याचा दुपारला बनवून घेईन. कारण हा बघा आत्ता कॉफी पितोय, त्याला म्हणतो दुपारी देईन बनवून, आता नको लगेच. आता फ्रीजमध्ये ठेवते. ए स्ट्रॉबेरी खाशील तर आधी बाहेर काढून ठेवा कुणाल, लगेच डायरेक्ट थंड खाऊ नको. त्याला सर्दी लगेच होते, इतका मोठा झाला ना तरी मग लगेच त्याला सर्दी होते. आत्ता कुठेतरी सर्दी जरा कमी झाले. हसायचं आईच काय बोलली का दात काढून फक्त. चला जाऊया, नाश्ता बनवूया. तर कुणाला झालं का त्याला पटकन बाहेर काम करायला. माझ्या मागे बघा, हा बघा, हा बोका बघा. एक मिनटं जरा फोन नीट पकडते बघा ह्याच्याकडे. आता मी इथे चुलीजवळ बसले, जरा नाश्त्याची तयारी करते. लसूण वगैरे ना म्हटलं जरा सोलायची होती, आणि इथे जरा बसले ना की शेक वगैरे बसतो ना, म्हणून मी इथे येऊन बसले. तर हा बघा हा कसा वर दिवाळावरती बसला आहे, आणि जरा पण बॅलन्स गेला की खाली पडणार की नाही. हा बघा आला बोका, आलात. ह्याला सोडले ना त्याच्यामुळे जरा त्याचा जीव वर खाली झाला. जा पाणी पिजा, घरामध्ये भरून ठेवलं पाणी. गेला तो, गेला आता तो बघ, आता मातीत जाऊन बसेल. माती नाही उकरायची वाघ्या, बसला जाऊन तो बघा, बसला ना. त्याला गरमी झाली आता, असं थंडाव्याला बसला थोडा वेळ. हे असं सगळं आहे. आणि मागे बघा आवाज येतो ना, ती काम करणारी माणसं आहेत ना, अशी कचा कचा भांडतात रोज. हा रोजच्या रोज त्यांचं चाललेलं असतं. दिवसातनं तीन चार वेळा त्यांचे भांडणं चालूच असतात. कशासाठी भांडतात आम्हाला काही कळत नाही, त्यांची भाषाच त्यांची वेगळी आहे त्या लोकांची. चला जाऊया. पहिला मी आता ना ह्याला पहिला खाली घेते, मला ना ह्याची भीती वाटते, पडला बिडला तर लागायचं गळ्याला, हा फास बीस बसायचा. तो पट्टा आहे ना तो ढिल्ला आहे, एवढा काही फिट्ट नाही आहे. चल वाघ्या घरात चल. हे बघा ही अशी माती पडली ना ही आपल्या घराजवळची, तर हे सगळ्यांना जरा वडून घ्यायचे, इथे टाकायचे, म्हणजे लेवल करायची ती, सगळं पुढचा विचार करून. आणि हे बघा हे आपलं शेवग्याचं झाड, तिथे आजूबाजूचं रान अजून काढलेलं नाही, आणि वरती शेंगा पण धरलेल्या आहेत. म्हणजे ह्या वर्षी दुसऱ्यांदा शेंगा धरतायत ना, गेल्या वर्षी धरल्या होत्या ना शेंगा आपल्या झाडाला. आहेत शेंगा, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा जास्त आहेत, पण धरायला सुरुवात झालेली आहे. आणि आमच्या इथे मोहर जरा उशिरा येतो झाडाला, बाकीकडे सगळ्यांकडे लागल्या पण शेंगा. हे बघा दिसतात समोरून. तर हे जरा साफ करून ना, ही जी काही झाडं आहेत ना त्यांना खत वगैरे घालायचं आहे, त्याच्यामुळे हा कोपरा सगळा साफ करून घ्यायचा आहे. हे बघा इकडचं त्या दिवशी केलं ना, हा एवढाच भाग बाकी आहे. त्या करंदी वगैरे सगळे आलेले आहेत. करवंदाची झाडं.
इकडे आहे ना, कुणालकडे माती टाकून घे.
कुठली माती वळून ना?
ती इकडे आवळून. आणि हे इकडलं तू कोयते इकडलं बारका बारकं साफ कर. आकडे येऊ नको, करंदी आहे आता.
हां चालेल. हे बाहेरचं झाड आहेत ना मोठी आलेली, हे बघ केवढे.
बाकीचं सगळं मारतो बरोबर.
शेंग जवळ दिसत नाही कुठे.
काय?
शेंग म्हटलं सगळ्या वरती आहेत. हे झाड पण आपल्याला ना कटिंग करायचं आहे आता नाही, पावसाच्या आधी ना हे कटिंग करून टाकणार, जास्त उंच वाढून द्यायचं नाही. कसं स्पीडने वाढतं ना झाड हे. चला बाबा जाऊया जरा, करूया पटापट. खुरपा घेऊन आली. तर वाघ्या शिरू यांना मी जेवायला दिलं बाहेर थोडंसं काम करून आल्यानंतर, आणि आता आमच्या नाश्त्याची तयारी करते. तर हे बघा बटाटे आहेत ना उकडलेली, ते मॅश करून घेतलेत. हे आलं लसूण मिरची याचा ठेचा तयार करून घेतला आहे, कोथ कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला पटापट तयारी करूया पेटीची. तर सगळ्यात आधी आता इथे बटाट्याची भाजी आहे ना, ती सारण बनवायला सुरुवात केली मी. आता म्हणजे कढईमध्ये तेल घातलं, त्यात राई जिरं कढीपत्ता आणि आलं लसूण मिरची याचा ठेचा घातलेला आहे, हळद घातले आणि जरा एक दोन मिनटं परतून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर मॅश केलेली बटाटी आहेत ना ती याच्यामध्ये घालून कोथिंबीर घातलेली आहे. मीठ अगोदर मी नाही घातलं, म्हणजे मीठ नंतरला घालणार होते. चांगलं जरा असं मिक्स करून घेतलं आणि मिक्स करत होती इतक्यात पाण्याची गाडी आली, त्याच्यामुळे गॅस बंद केला मी आणि एक पाच मिनटं थांबून त्याच्यानंतर आता मी काही करायला घेतलेलं आहे. म्हणजे अशी काही कामं करायला घेतली ना किचनची, का काही ना काही मध्ये असतंच कोण ना कोण. <laughs> तर आज म्हटलं तुम्हाला पण ही गोष्ट सांगावी म्हणून शेअर केलेली आहे. तर इथे बघा आता हे सारण की नाही म्हणजे झालं होतं बऱ्यापैकी गार झालं होतं पाणी भरून होईपर्यंत, त्यात मीठ घातलं मी आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर आता बेसन घेतलेलं आहे आणि बेसनमध्ये चिमूटभर खायचा सोडा घातला आहे, थोडासा तिखट मसाला, नावाला फक्त तिखट मसाला घातला आहे मी, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. पाणी घालून हे जे बॅटर आहे ना मी तयार करायला म्हणजेच मिश्रण तयार करायला सुरुवात केलेली आहे. आता हे जे विस्पर आहे ना त्याच्याने इतकं छान मिक्स होतं ना, हे ना मी आता हल्लीच विकत घेतलेलं आहे, माझ्याकडे नव्हतं हे विस्पर मिक्स करायचं आणि छान आहे, म्हणजे आपले हात वगैरे पण खराब होत नाही, मस्त मला ना खूप आवडलं. आणि हे मी ना डीमार्टमधनं आणलेलं आहे. आता हा ब्रेड बघा तुम्हाला दाखवते मी, म्हणजे ब्रेडचा आकार इतका लहान होता ना, अगोदर मला विचार पडला काय करू, पूर्ण करू का, कारण खूप लहान आहे म्हणजे कटिंग करू नको. पण नंतर असा विचार केला की जर का पूर्ण म्हणजे फ्राय केला ना भाजी करून तर खूप असं मोठा होईल आकाराने आणि दिसायला चांगलं दिसणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं चालेल, म्हटलं लहान तर लहान चालून जाईल. आणि ते बघा आता मिश्रण लावायला की नाही ब्रेडला सुरुवात केलेली आहे. एक सात आठ मला बनवायचे होते, म्हणजे हे ब्रे ब्रेडचे पकोडे आहेत म्हणजे कटलेट जे आहेत ना, दोन दोन खाले ना तरी पोट म्हणजे म्हणजे पोट भरून जातं आपलं.
एकीकडे तेलसुद्धा मी गरम करत ठेवलं होतं आणि एक सात आठ कटलेट की नाही तयार करून घेतले आणि त्याच्यानंतर आता फ्राय करायची सुरुवात. अजिबात हे बनवायला की नाही वेळ जात नाही, म्हणजे पटकन होतं. आणि कुणालच्या बाबांना हे जे ब्रेडचे पकोडे आहेत ना, म्हणजेच कटलेट खूप आवडतात त्यांना, त्याच्यामुळे म्हटलं चला आज बनवूया. ब्रेड की नाही आम्ही काल जेव्हा कुडाळला गेलो होतो ना त्यावेळेस आम्ही येताना की नाही घेऊन आलो. बाकीचं सगळं साहित्य की नाही घरामध्ये होतंच. तर इथे बघा आता डीप फ्राय करायला की नाही सुरुवात केलेली आहे. आणि थोडंसं पी म्हणजे पिठाचं तुम्हाला मी सांगते, एकदम घट्ट नाही पीठ केलं आहे, कारण खूप असं पीठ आहे ना घट्ट असेल ना मिक्स केलेलं की वरती जे सारण असेल ना ते जाड जाड होतं आणि मग चवीला ते चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे थोडंसं जरा आहे ना पिठाचं मिश्रण मी इथे पातळ केलेलं आहे आणि सारण मग त्या ब्रेडला कसं जास्त चिपकायला नको या विचाराने. आणि ते बघा फ्राय करून घेतलेलं आहे छानपैकी, इतका छान सुगंध, खमंग सुगंध असा पूर्ण घरभर की नाही सुटला होता. आता हे मी काम करेपर्यंत बाहेर ह्या दोघांचं काम पण होत आलं होतं, म्हणजे मी काय पूर्णपणे काम करायला त्यांना मदत केली नाही, मी थोडंसं मदत केली आणि बाकीचं सगळं त्या दोघांनी की नाही केलेलं आहे. आणि इथे बघा आपले सगळे आता फ्राय करायला सुरुवात झाल्यानंतर एक दहा मिनटं सगळे फ्राय करून झालेले आहेत. खाऊन बघा कसे झालेत ते. नाश्ता बघा आपला तयार झाला आहे. कुणालने घेतलं खायला, तो घरात बसला आहे आणि आम्ही पडवीमध्ये बसलो आहे. तर एक दोन तीन बटाटेवडे पण केले. बटाटेवडे मला खूप आवडतात आणि हे कटलेट आहेत ना ते कुणालच्या बाबांच्या आवडीचे आहेत ना. बाहेर गेले का ते कटलेट खातातच पावाचे.
हम्म.
चांगलं झालेत.
छान.
आणि ही चटणी होती आपल्याकडे बनवून ठेवलेली होती ना, त्याच्यामुळे बरं पडलं मग. आणि जोडीला सॉस. चला नाश्ता करून घेऊया. हे पीठ ना शेवटचं होतं ना, ते मग टाकलं त्याच्यावरतीच. खरोखर चांगलं झालं.
खरोखर बघ ना, तू खाऊन बघ.
तर तुम्हाला फुलं मी दाखवते हा. गोंड्याची फुलं, त्याला म्हटलं गोंड्याची फुलं नको घालू, उद्याला ठेव. हे चाफा बघा, हे मी दहा बारा दिवसाचा चाफा जमा करून ठेवलेला आहे. त्याला म्हटलं ह्या चाफ्यानेच आज पूजा कर, पुन्हा करून घेतो. आणि ही फुलं मी ठेवते आता परत फ्रीजमध्ये, ते उद्याला आपण वापरू शकतो. किती फुलं बापरे चाफ्याची, थोडी थोडी जमा करून ठेवलेली. आज बारा दिवसानंतर आपल्याकडे पूजा होते. सुवेर लागलेली ना आपल्याला, सुवेर संपला तर कुणाला म्हटलं पूजा करून घे. हे मी ठेवते फ्रीजमध्ये. आता हे करूया चला. सकाळी खड्डा पाडलेला ना, ती जमीन आहे ना आम्ही भाजून घेतली, म्हणजे खड्डा भाजून घेतला तो. गरम आहे ना अजून, वाफ निघते,
नाही, आला पण.
त्यात पाणी घालतोय. पूर्ण गार करायचं आता, झाड लावून घ्यायचं आता लगेच.
हम्म, झालं झालं.
टाक ना ते पण सगळं, रिक्स नको ना.
रिस्क कसलं आला सर तिथे.
हा झाला तो.
जा आता खत बीत घेऊन या. वास बघा, सुगंध असाला मस्त आला. तर आता आणलेलं झाड आहे ना ते लावायला कुणालच्या बाबा सुरुवात करतायत. अर्ध म्हणजे आपले जे झाडं आहेत ना त्यांना अर्ध्या झाडांना पाणी मी घालून घेतलं, अजून अर्धी रोपं की नाही घालायची बाकी आहेत. म्हणजे समजा ना एक पंधरा ते वीस मिनटाचं काम बाकी आहे. त्यांना म्हटलं पहिला आधी झाड लावून घ्या. हे झाड लावून झालं ना मग म्हणजे बरं ते जागेवरती जाईल ना, मग काही चिंता नाही मग आपल्याला. आणि थोडंसं पाणी घालायचं बाकी आहे, ते म्हटलं होऊन जाईल. आता बरीचशी कामं आता संध्याकाळची आहेत ना करून घेतलेली आहेत. आता मी ना काय करते, हे दोन वाफे आहेत ना पुढचे ते पाणी मारून घेते. तोपर्यंत कुणालच्या बाबा ना पटकन ते झाड आहे ना अंजीरचं झाड, अंजीरचं झाड आहे लावून घेतील. बघा सगळं साहित्य आणलेलं आहे. शेण भरपूर असं शेण घेतलं आहे. नेहमी मला प्रश्न केला जातो की ताई तुम्ही काय काय घालता झाड लावताना, आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. म्हणजे जेव्हा पण मी नवीन झाड लावते ना त्यावेळेस तुम्हाला दाखवते. राख असते, भरपूर असं शेण असतं.
राख नाही घातली आज, कारण ते खाली जाळले ना त्याची राख.
हां आहे ना ती जळलेली राख आहे ना.
हा भरपूर राखायची,
हां तो खड्डा माहिती आहे का का भाजून घेतला आहे? ला तण बिन असेल काय मुंगी बिंगी असेल ना तर उगा झाडाला आपलं नुकसान नको, त्याच्यामुळे तो खड्डा की नाही भाजून घेतला आहे आम्ही. मुंग्यांची पावडर खरं म्हणून टाकायची असते, पण आता आपल्याला पावडर नाही आहे ना, त्याच्यामुळे तो खड्डा भाजलेला आहे. घरटी बिरटी मुंग्यांची मग ते जळून जातात ना म्हणून.
मुंगी विंगीचा त्रास होणार नाही. खड्डा भाजलाय तर.
हां आणि आता हे झाड लावायचं. आणि ह्याच्यामध्ये बघा ते सेंद्रिय खत आहे, ती सफेद गोणी आहे ना, गांडूळ खत म्हणजेच गांडूळ खत आहे ते. आणि दुसरं ते पण ह्याचं खत आहे ते
सल्फर आहे सल्फर.
सल्फर काय म्हणतात ना ते आहे ते. ते खास आहे ना या झाडासाठी घेतलेलं आहे, ना तर आम्ही असं बाकीच्या झाडांना कधी घातलेलं नाही आहे.
ते पहिल्यांदा ते नर्सरीवाल्याने सांगितलं लाव लावतील लावाय टाकायचं म्हणून.
हां कारण बघा ही आता ही झाडं आहेत ना, आता हे अंजीर वगैरे ही कोकणामध्ये होतील की नाही काय माहीत नाही ना, या झाडांचं काही सांगू शकत नाही ना आपण. त्याच्यामुळे त्याला असं भरपूर खत बीत द्या असं त्या नर्सरीवाल्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे मग ते किलोभर आहे ना घेतलेलं आहे ते, ते आता थोडंसं घालायचं पाव किलोभर. बघा झालं, बघा झाड लावून भरपूर वेळ गेला आहे झाड लावायला, जवळजवळ पंधरा मिनटं गेलेली आहेत. सगळं खत वगैरे सगळं व्यवस्थित घातलेलं आहे. आता जशी जशी वाढ होईल तसं तसं तुम्हाला दिसेलच. आता घराच्या समोरच आहे, पटकन नजरेत येईल ना एकदम.
हा आता बरोबर आता त्याला पाणी पाणी घालूया ना.
पाणी टाका, पाणी टाका. चला सगळ्यात शेवटी आता पाणी, भरपूर पाणी घालायचं, पाच लिटर खालपर्यंत पाणी गेलं पाहिजे.
मगाशी भिजवून घेतलंय त्याला आपण,
कुठे?
त्याच्या जमिनीला भिज ह्याला भिजवलंय ना मगाशी त्याला पण.
हं. संध्याकाळी ठीक आहे, पण आता कसं ऊन पण बघा पडत चाललंय ना, दोन दिवस झाले जरा थंडी की नाही कमी झालेली आहे. आता हे लावलं आहे <laughs> म्हणजे खरं म्हटलं तर पावसात तर झाडं लावायची असतात, पण आम्हाला आता मिळालं झाड नर्सरीमध्ये अचानकपणे, त्याच्यामुळे मग ते लावून घेतलेलं आहे ते.
नाहीतर खरं म्हटलं तर पावसातून लावलेली झाडं लगेच जगतात.
हम्म, बघ घरात बसलाय ना लेक घरात.
हा बघा वाघे आला.
घरात बसलाय ना तुझा लेक.
बाबू तू बसला होता ना घरामध्ये, त्याला बांधलेलं नाही ना त्याच्यामुळे तो आलेला आहे.
हम्म.
आता जाणार नाही कुठं आता. चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
चला झाडांना पाणी घालायचं बाकी आहे, ते घालून घेतो.
ए पक्षी विक्षी मागे नाही लागायचं, चल घरात.
चला वाघ्या घरात चला.
चल घरात.